राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वाटप सुरू झाली तीन हजार रुपये. सतरावा हप्ता आला आणि सोबत प्लस अठरावा हप्ता देखील राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वाटप आताच पाच मिनिटापूर्वी झालेले आहे. वाटप झाली, तुमच्या खात्यामध्ये आले का तीन हजार रुपये? एस एम एस तुम्हाला पण आले का? मला कमेंट करून सांगा, कारण निवडणूकच्या पहिलेच आता वाटप सुरू करून दिलेले आहे. अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज, सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी. तसेच तसेच बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये देखील. तर ही अपडेट पण फारच महत्त्वाची आहे बहिणींनो तुमच्यासाठीच. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू शेवटपर्यंत तुम्ही बघा, तुम्हाला सर्व माहिती मी देतो. जराशी पण काळजी करू नका, कुठलंही टेन्शन न घेता हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व बहिणींना हप्ता भेटेल. ज्यांना कोणाला आलेला नसेल त्यांना आज, अ, किती वाजता हप्ता भेटणार आहे त्याविषयी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि, अ, महत्त्वाचं के वाय सी, के वाय सीसाठी मुदतवाढ तुम्हाला भेटलेली आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही सर्वजण आता के वाय सी करू शकता. ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन के वाय सी पूर्ण करा. बघा आता अपडेट. चला, अ, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता एक एक अपडेट एकदम सिंपल आणि सोप्या भाषेमध्ये मी समजून सांगतो. हे बघा, तर आता निवडणूकच्या पहिलेच हप्ता वाटप सुरू झालेला आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. खुश झालेल्या आहेत कारण सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आणि वाटप देखील सुरू करण्यात आली आणि दोन हप्ते एकत्र दिले, दोन हप्ते एकत्र सुरू झालेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, अ, जे तीन हजार रुपये वाट-, वाटप आहे ते वाटप सुरू झालेले आहे आणि तीन हजार रुपये वाटप भरपूर लाडक्या बहिणींना एस एम एस आले आणि हप्ता जमा झाला, दोन हप्ते एकत्र जमा झाले. तुमच्या खात्यामध्ये आज किती वाजता येईल, जरी तुम्हाला आलेले नसतील तर कमेंट करून सांगा, त्याविषयी मी तुम्हाला माहिती देतो. आणि बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये देखील तर लाडक्या बहिणींसाठीची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दल माहिती समजेलच. तसेच भरपूर बहिणींनी, अ, कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेले आहेत, प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि अजून काही महत्त्वाचे अपडेट आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, ते अपडेट देखील आपण समजून घेणार आहोत. नवीन अपडेट आलेले आहेत, नवीन सूचना आलेल्या आहेत, त्या सूचना आपण बघणार आहोत. तर बघा, आजचा हा व्हिडिओ राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी फारच महत्त्वाचा आहे. आणि बघा, के वाय सीसाठी पहिले अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ होती, बरोबर? अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला के वाय सी करायला सांगितलेलं होतं, परंतु आता तीच मुदतवाढ आता पुन्हा वाढवण्यात आलेली आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत आता तुम्हाला सर्वांना के वाय सी करता येणार आहे. ज्यांची ई के वाय सी बाकी त्यांनी पटापट पटापट ई के वाय सी कंप्लीट करा. एकतीस डिसेंबर ही अंतिम तारीख असणार आहे. चला आता एक एक अपडेट तुम्हाला एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी समजून सांगतो. लाडक्या बहिणींनो, एक काम करा, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा. चला पटापट पटापट या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नावावरती सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट मिळतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बघा आता अपडेट. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जी पण महत्त्वाची माहिती माझ्याकडे येते ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगून टाकतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी अपडेट असो किंवा मोठी अपडेट असो, सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो. आता जे पण अपडेट आलेलं आहे, छोटी मोठी सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, मी तुम्हाला रोज रोज सांगतो की तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुमचे जे पण काही समस्या असतील, प्रश्न असतील किंवा लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त जरी तुमचे काही प्रश्न असतील ते देखील मला विचारा आणि माझ्याकडून जेवढं झालं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करेल. म्हणजे जेवढी माहिती आलेली असेल किंवा त्यावरती काही तोडगा असेल तर मी तुम्हाला शंभर टक्के काहीतरी उपाय देईल. त्यामुळे तुमचे समस्या, तुमचे प्रश्न मांडा, मी तुम्हाला मदत करेल. ओके, चला बहिणींनो, आता आपण समजून घेऊया. सर्व प्रश्नांची उत्तरे देतो मी तुम्हाला आणि सर्व अपडेट सांगतो. आणि तुम्ही सर्वजण बघतच आहात, तुम्हाला एवढ्या प्रश्नांची उत्तरे कोणीच सांगत नाही, दुसरं माझ्या व्यतिरिक्त कोणीच सांगत नाही. कारण आता बघा, मी पण दोन चार मिनिटाचा व्हिडिओ बनवला असता, परंतु दोन चार मिनिटात मी तुम्हाला काय सांगणार, त्यामुळे भरपूर प्रश्न आहेत बहिणींचे, त्यामुळे व्हिडिओ थोडा सव्वीस सत्तावीस मिनिटाचा जातो, परंतु या सव्वीस सत्तावीस मिनिटामध्ये तुम्हाला सर्व कामाची माहिती मिळून जाते. भरपूर लाडक्या बहिणींच्या समस्या, वेगवेगळ्या समस्या असतात, बरोबर ना, त्यामुळे व्हिडिओ थोडा लांब असतो. चला आता समजून घेऊया बहिणींना आपण तीन हजार रुपये वाटप किती बहिणींना झाली आणि बारा हजार तीनशे सहासष्ट रुपयेबद्दल अपडेट.
चला आता सर्व माहिती नीटपणे समजून घ्या, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. हे बघा आता लाडकी बहीण योजनेमध्ये हे बघा पुन्हा बदल झालेला आहे. पुन्हा बदल झाला, शासनाचे नवे आदेश धडकलेत. आता के वाय सीसाठी ही कागदपत्रे द्यावीच लागणार. आता कागदपत्रे मागितलेले आहे के वाय सीसाठी. पहिले के वाय सी अशी होऊन जात होती, परंतु आता डायरेक्टली कागदपत्र लागणार आहेत. तर याबद्दल काय अपडेट आहे माहिती आहे, चला समजून घेऊया आपण. हे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. या योजनेबाबत पुन्हा शासनाचे नवीन आदेश धडकले आहेत. या नव्या आदेशानुसार पुन्हा एकदा योजनेत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. तर काय महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत त्याविषयी माहिती समजून घेऊया आपण. लाडक्या बहिणींनो, फारच महत्त्वाचे बदल लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. आता के वाय सीच्या प्रक्रियेसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे बंधनकारक करण्यात आले आहे. बघा, के वाय सी करताना आता तुम्हाला कागदपत्रे पण लागणार आहेत लाडक्या बहिणींनो, आणि ही नवीन अपडेट आलेली आहे, नवी अपडेट आहे ही. तर पहिले तर कागदपत्र लागत नव्हतं के वाय सी करायला, परंतु आता मुदतवाढ भेटलेला आहे ना, तेव्हापासून आता कागदपत्रे मागितले जात आहे. आता कागदपत्रे कशी तुम्हाला सादर करायची आहेत त्याविषयी मी सांगतो. हे बघा, अशा स्थितीत आता आपण के वाय सी करण्यासाठी महिलांना आता कोणती कागदपत्रे द्यावी लागणार द्यावी लागणार आणि ही कागदपत्रे कोणत्या लाभार्थ्यांसाठी बंधनकारक राहणार आहे याची डिटेल्स माहिती आपण समजून घेऊया. हे बघा, खरे तर सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी बंधनकारक केली असून यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा मुदतवाढ मिळाली आहे. या योजनेची के वाय सी आता एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार अशी माहिती सरकारने दिलेली आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता बहिणींनो. ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी पटकन के वाय सी करा. ओके, पटापट पटापट के वाय सी करा ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी, कारण एकतीस डिसेंबरपर्यंत आता के वाय सी करायला सांगितलेलं आहे. परंतु आता ही मुदतवाढ वाढवण्यात आली एकतीस डिसेंबर, परंतु यामध्ये एक पर्याय आलेला आहे. पर्याय असा आलेला आहे की आता तुम्हाला कागदपत्रे पण द्यावी लागणार आहेत. आता लाडक्या बहिणींनो, कागदपत्रे कशी तुम्हाला तिथे द्यावी लागणार आहेत तर त्याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तसेच बारा हजार तीनशे सहासष्ट रुपयेबद्दल अपडेट आणि तीन हजार रुपये वाटप सतरावा अठरावा हप्ताबद्दल पण अपडेट आहे. बघा ते अपडेट पण आता.
चला आता समजून घेऊया आपण कोणकोणती कागदपत्रे द्यावी लागणार आहेत आणि कशासाठी ही कागदपत्रे मागवली जात आहे. हे बघा, तर एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ के वाय सीसाठी देण्यात आलेली आहे. दुसरीकडे ज्या महिलांचे वडील तसेच पती, हे बघा, वडील तसेच पती हयात नव्हते त्यांना के वाय सी करताना तांत्रिक अडचणी येत होत्या, पण आता त्यांची ही अडचण दूर करण्यात आली आहे, कारण की अशा लाभार्थ्यांसाठी के वाय सीची नवीन पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. के वाय सीची नवीन पद्धत आता काय आहे आणि कोणत्या बहिणींसाठी आता हे कागदपत्रे लागणार आहेत, म्हणजे कोणत्या बहिणींना कागदपत्रे द्यावी लागणार आहेत त्याविषयी माहिती बघा. हे बघा, ज्या लाभार्थी महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत आता त्यांना के वाय सी करताना फक्त स्वतःची के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. हे बघा, तर आता के वाय सी तर करावीच लागणार आहे कोणाला, आता बाकीच्यांची तर झाली, परंतु ज्यांना पती वडील हयात नाहीत तर यांनी के वाय सी कशी करायची, तर या संदर्भात आता तिथे ऑप्शन आलेला आहे. आता पती किंवा वडील, हे बघा, पती किंवा वडील हयात नसतील तर तुम्हाला आता तिथे एक ऑप्शन दिला गेलेला आहे. पती वडील हयात नसतील तर तुम्हाला एक ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला पती वडील जरी हयात नसतील तर त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करावं लागणार आहे. जरी घटस्फोट महिला असेल तर तिथे घटस्फोट संबंधित कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? तर ही कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अजून बघा, तर महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जे काही प्रमाणपत्र आहेत, कागद आहेत ते सत्यप्रत त्याची काढून ती जिल्ह्यातील, हे बघा, संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी अशी देखील सूचना इथे सांगण्यात येत आहे. आलं तुमच्या लक्षात? पुढे बघा, त्यामुळे कागदपत्र सर्वांनाच नाही लागणार, ज्यांचे पती आणि वडील हयात नसतील त्यांनाच ही कागदपत्र विचारलेले आहे, बाकीच्यांना कोणालाच कागदपत्रे विचारलेले नाही. ज्यांची के वाय सी झाली आहे त्यांना काही टेन्शन नाही आता. ओके, परंतु हप्त्याबद्दल माहिती आहे त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आता महत्त्वाची माहिती, निवडणूक आधीच लाडक्या बहिणींना मिळणार पैसे. हे बघा, निवडणूकच्या पहिलेच आता लाडक्या बहिणींना पैसे ही सर्वात मोठी खुशखबर आहे राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. निवडणूकच्या आधीच आता जो काही हप्ता पैसा आहे तो दिले जाणार आहेत, हप्ता मिळणार आहे, त्याबद्दल अपडेट बघा आता.
चला लाडक्या बहिणींनो, आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. निवडणुकी आधीच लाडक्या बहिणींना मिळणार पैसे म्हणजे हप्ता. ओके, हप्ता कशाचा मिळणार आहे बघा, लाडकी बहीण योजनेत निवडणुकी आधीच महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. नगर परिषद आणि पं नगरपंचायतीच्या निवडणुका दोन आणि तीन डिसेंबरला आहेत. त्याआधी महिलांना पंधराशे रुपये देण्याबाबत घोषणा होऊ शकते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर हा सरकारने शासनाने निर्णय घेतलेला आहे की आम्ही निवडणूकच्या पहिलेच हप्ता त्या संदर्भात देऊ इच्छित आहोत आणि त्या संदर्भात आता जे काही आहे हालचाली त्या चालू आहेत. हे बघा, सर्व स्पष्ट आहे. ही काही मी माझ्या घरून काही माहिती बनवलेली नाही, ही वरून आलेली माहिती आहे. ओके, जी अपडेट असते ती अपडेट मी तुम्हाला सांगत असतो. निवडणूकच्या आधीच लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासंदर्भात ही अपडेट आहे. परंतु एक गोष्ट इथे क्लिअर आहे, हे बघा, तर नगर परिषद आणि पं नगरपंचायतीच्या निवडणुका दोन आणि तीन डिसेंबरला आहेत. त्याआधी त्याआधी म्हटलेलं आहे म्हणजे दोन डिसेंबरच्या आधीच महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये देण्याबाबत घोषणा होऊ शकते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता मिळेल असं वर्तवण्यात येत आहे. बघू आता, परंतु या संदर्भात काय होतं काय नाही, मला तर यामध्ये एवढा दम वाटत नाही, परंतु बघू. आणि हे बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तीन हजार रुपये वाटप सतरावा आणि अठरावा हप्ता. जरी सरकारने निर्णय घेतला तर एक ही कच्ची माहिती आहे, जर शासनाने निर्णय घेतला तर सतरावा आणि अठरावा हप्ता या दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. तीन हजार रुपये येण्याचे चान्सेस वाढलेले आहेत बहिणींनो आता. ओके, दोन महिन्याचे एकत्र हप्ता तुम्हाला दिला जाऊ शकतो, कारण निवडणूक आहे त्यामुळे शासन काही ना काही निर्णय घेईलच, शंभर टक्के घेईल. आणि निवडणूक असल्याकारणाने दोन महिन्याचे दोन हप्त्याचे एकत्र तीन हजार रुपये तुम्हाला वाटप होऊ शकते. आणि बघा, नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत सर्वांनी वाट बघा, अचानकपणे त्या संदर्भात वाटप संदर्भात अपडेट येणार आहे. अपडेट आल्यावर सांगतो तुम्हाला. ओके, हे बघा, अजून वाटप कोणालाच झालेली नाही, परंतु लवकरच त्या संदर्भात आता अपडेट येणार आहे. अपडेट आल्यावर लगेच तुम्हाला मी सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर के वाय सी करावी. याचसोबत के वाय सी करताना वेबसाईटवर येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी काही बदल केले आहेत. यामुळे महिलांना कोणत्याही अडचणीशिवाय के वाय सी करता येणार आहे. सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत. आता तुम्हाला ओ टी पी पण येणार आहे, ज्यांना ओ टी पी येत नव्हता, सर्व क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे सर्वांनी के वाय सी करा. आता तीन हजार रुपये वाटप आणि ज्या पुढील अपडेट आहे त्या आता तीन हजार रुपये वाटपबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं कोणत्या क्षणी वाटप संदर्भात अपडेट येणार आहे. आणि एक अपडेट आपली राहिलेली आहे बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये संदर्भात. ती अपडेट आता बहिणींसाठी फार महत्त्वाची आहे, ती अपडेट पण बघा.
चला आता बघा महत्त्वाची अपडेट काय अपडेट आहे. के वाय सी तुम्हाला आता करता येणार आहे. कोणतीही अडचण के वाय सी करताना आता तुम्हाला येणार नाही. ओके बहिणींनो, आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. भरपूर बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, सर्व प्रश्नांची उत्तरे देतो, काहीच टेन्शन घेऊ नका. जेवढे पण प्रश्न विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तर भेटणार आहे लाडक्या बहिणींनो तुम्हाला. तुमचे देखील काही प्रश्न असतील तर ते मांडा कमेंट बॉक्समध्ये, सर्व माहिती मी तुम्हाला देतो. के वाय सी करा पहिले, एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे के वाय सी पटकन करून घ्या. आणि तीन हजार रुपये वाटप संदर्भात कोणत्या क्षणी अपडेट येईल, अपडेट आल्यावर कळवतो तुम्हाला. परंतु आता जे प्रश्न विचारलेले आहेत बहिणींनी त्याचबद्दल आपण अपडेट समजून घेणार आहोत. तसेच बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये संदर्भात पण लाडक्या बहिणींसाठी फार महत्त्वाची अपडेट आहे, ती अपडेट देखील आपण पुढे बघणारच आहोत, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, तर साडेचार हजार रुपये नाही मिला दादा, कब तक मिलेगा दादा पैसे, रिप्लाय मी दादा. हे बघा, साडेचार हजार रुपये संदर्भात अपडेट नाहीत. जर तुमचे तीन महिन्याचे मागील हप्ते थांबलेले असतील आणि मग तुम्ही आता नुकतेच आधार कार्ड बँकेशी लिंक केलेलं असेल तर मागील तुमचे सर्व हप्ते भेटून जातील. मग ते साडेचार हजार असो, दहा हजार असो, जेवढे पण असो तेवढे. ओके, परंतु एका हप्त्याचे तुम्हाला एवढे भेटणार नाही, तुम्हाला पंधराशे रुपये मिळेल आणि हे पैसे तुम्हाला नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत दिले जाऊ शकतात. आता तशीच अपडेट आलेलं आहे. ओके सर, मला अजून पैसे आले नाही ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये. हे बघा, ठाणे डिस्ट्रिक्ट म्हणजे ठाणे जिल्ह्यात अजून हप्ता आला नाही असं म्हटलेलं आहे. हप्ता नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत आता सांगितलं जात आहे, म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी हप्ता येईल असं समजत आहे, त्यामुळे थोडी वाट बघा. हो, माझे ई के वाय सी झाले आहे सर. तर अभिनंदन, ज्यांची के वाय सी झाली त्यांचं अभिनंदन आहे. के वाय सी सर्वांना करावीच लागणार आहे. तुमची के वाय सी बाकी असेल तर के वाय सी करा. पती वडील हयात नसतील तर तिथे आता ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे, तिथे तुम्हाला कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत के वाय सीसाठी. ज्यांचे पती किंवा वडील हयात नसतील, घटस्फोटित महिला असेल अशा बहिणींसाठी. के वाय सी झाली सर, तर अभिनंदन. ज्यांची ज्यांची के वाय सी झाली त्यांचं अभिनंदन आहे इथे. ओके, चला आता आपण समजून घेऊया फार महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत बहिणीने, त्या प्रश्नांची उत्तरे पण मी सांगतो तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका. बघा आता पुढील अपडेट.
चला पुढील कमेंट आहे, के वाय सीला किती टाईम आहे? हे बघा, पहिले अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत होती, परंतु आता ती एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर या वर्षी पूर्ण एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता. त्यामुळे के वाय सी बाकी असेल तर पटकन करा. ओके, एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता. नाशिक जिल्हा नाही आले पैसे दादा, तर नाशिक जिल्हा पैसे आले नसतील काही टेन्शन घेऊ नका. या महिन्याच्या शेवटी शेवटी हप्ता जमा होईल अशी अपडेट आलेली आहे, त्यामुळे अपडेट आल्यावर कळवतो तुम्हाला. जिल्हा बुलढाणा कधी येणार? जिल्हा बुलढाणा इथे पण जरी हप्ता आला नसेल तर काही टेन्शन घेऊ नका, नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत हप्ता मिळेल. मिस सोनाली ज्ञानेश्वर फुले ॲट पाहुनी खाट, भंडारा डिस्ट्रिक्ट. हा, माझी ई के वाय सी झालेली आहे, आम्हाला पण हवा होता पन्नास हजार रुपये कर्ज. हे बघा, पन्नास हजार रुपये कर्ज किंवा जवळपास चाळीस हजार रुपये, शक्यतो चाळीस हजार रुपये कर्ज संदर्भात मागच्या वेळी घोषणा झाली होती बाकीच्या जिल्ह्यात. आता मुंबई आणि मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील बहिणींना घोषणा करण्यात आली होती एक लाखची, आणि शक्यतोवर तिथे वाटप पण झालेले आहे, काही बहिणींना कर्ज देण्यात आलेलं आहे. छोटा मोठा व्यवसायासाठी बहिणींना ते कर्ज देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मग विषय झाला की बाकीच्या जिल्ह्यात का कर्ज नाही, बाकीच्या बहिणींना पण कर्ज द्यायला पाहिजे. त्यामुळे बाकीच्या बहिणींना चाळीस हजार रुपये म्हणजे बाकीच्या जिल्ह्यात चाळीस हजार रुपयेपर्यंत कर्ज मिळेल असे घोषणा झाली होती. आणि बँकांकडून निर्णय झाल्यावर तुमच्या जिल्ह्यातील ज्या काही बँका आहेत त्या बँकांनी जर निर्णय घेतला तर नक्कीच तुम्हाला कर्ज मिळू शकतं एखाद्या छोटा मोठा व्यवसायासाठी बहिणींना. परंतु शून्य टक्के व्याजदराने अजून ते कर्ज दिले जाणार आहे, परंतु आता त्याबद्दल अपडेट अजून काहीच आलेले नाही. त्यामुळे कर्ज संदर्भात अपडेट आल्यावर मी तुम्हाला कळवतो. ओके, कर्ज संदर्भात तर काही अपडेट आलेली नाही. हो झालं के वाय सी, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन ज्यांची के वाय सी झाली त्यांना. सर मला नोव्हेंबरचा हप्ता भेटला नाही. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आता या नोव्हेंबरच्या शेवटी म्हणजे या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला मिळेल, म्हणजे अजून दोन तीन दिवस वाट बघा, अपडेट येणार आहे त्या संदर्भात. आणि मग ते नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा एकत्र देतात की काय त्याबद्दल दोन तीन दिवसात लगेच अपडेट आल्यावर मी तुम्हाला कळवतो, काही टेन्शन घेऊ नका. ओके, तसेच बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये संदर्भात बहिणींनो महत्त्वाची अपडेट आहे. चला ती अपडेट आपण आता इथे समजून घेणार आहोत. बघा ती अपडेट.
चला चला लाडक्या बहिणीनं पुढील कमेंट आहे, माझी के वाय सी झालेली नाही, मला पती नाहीत, वडील नाहीत, तर मी मला पैसे येतील का? हे बघा, के वाय सी झाले नसेल, पती वडील हयात नसतील तर तिथे आता एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे के वाय सीसाठी, बरोबर. आणि तुम्हाला तिथे एक ऑप्शन आता कागदपत्र विचारले जाणार आहेत. पती वडील हयात नसतील तर त्यांची मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करायचं, त्यानंतर के वाय सी होऊन जाईल. ओके. मी निराधार आहे, माझ्या मुलाचे आधार कार्ड घातले तेव्हा ओ टी पी आले आहे, मी के वाय सी केले आहे. हे बघा, तर आता पती वडील नसतील तर तिथे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. आता परत जर तुम्ही करायला गेले तर तिथे ऑलरेडी झालेले आहे के वाय सी असं म्हटलेलं असेल, परंतु काही अडचण नाही, वरती चेक केलं जाईल, वरती चेक केलं जाईल की कोणाचा आधार कार्ड तुम्ही दिलेला आहे, मग त्यांचं उत्पन्न चेक करून हप्ता तुम्हाला द्यायचा की नाही, म्हणजे अडीच लाखपेक्षा कमी उत्पन्न आहे की नाही तुमचं ते चेक केलं जाईल आणि त्यानुसार तुम्हाला ठरवलं जाईल हप्ता देण्यासंदर्भात. आणि जरी तुमची के वाय सी रिजेक्ट झाली तर तुम्हाला परत के वाय सी करता येणार आहे. त्यानंतर तुमचं पती किंवा वडिलांचं तुम्हाला तिथे मृत्यूचं प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करू शकता जरी मृत्यू झालेला असेल तर. ओके. आणि घटस्फोटित वगैरे असतील तर घटस्फोटित संबंधित तुम्हाला कागदपत्र अपलोड करता येणार आहे. म्हणजे अशा गोष्टी आहेत आता तिथे बदल करण्यात आलेल्या आहे. म्हणजे तुम्हाला आता कोणत्याही बहिणींना अडचण नाही, ज्यांचे पती वडील हयात नाहीत त्यांच्यासाठी पण अडचण नाही आणि घटस्फोटित महिला असेल त्यांना पण काही अडचण नाही. ओके. रत्नागिरी जिल्ह्यात पैसे आले नाही, कधी येणार वाट पाहत आहोत. नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत वाट बघा, दोन चार दिवसात अपडेट येणार आहे. मग पंधराशे रुपये संदर्भात किंवा तीन हजार रुपये संदर्भात वाटपबद्दल निर्णय होणार आहे आणि अपडेट आल्यावर तुम्हाला कळवतो. मला पती वडील नाहीत, मग कुणाचं आधार नंबर देणार, मी बार्शीमधून बोलते दादा. हे बघा, तर पती वडील नसतील तर तिथे मृत्यूचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असेल तर मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करा. एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आलं आहे, तुम्ही आता के वाय सी करू शकता, काही अडचण येणार नाही. आता मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल पती वडील नसतील तर. ओके, पतीचं मृत्यूचं किंवा वडिलांचं मृत्यूचं तुम्ही तिथे आधार कार्ड दे देऊ श आधार कार्ड नाही सॉरी मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे देऊ शकता. मग त्यानंतर आधार कार्डचा ऑप्शन तिथे पती वडिलांचं विचारला जाणार नाही. ओके, पुढे बघा, बाबा किंवा नवरा नसल्यास ऑप्शन देणार तो काय आहे, तर सांगितलं ना मी आता तिथे मृत्यूचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे नसल्यास, नवरा किंवा बाबा नसल्यास. ओके, म्हणजे वडील नसल्यास. हो झाली हो झाली आहे के वाय सी, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन ज्यांची के वाय सी झाली त्यांना. बारा हजार तीनशे सहासष्ट रुपयेबद्दल अपडेट बघा आता.
चला आता लाडक्या बहिणींनो, बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये संदर्भात अपडेट बघा. सोन्याचे भाव बघा पहिले, हे बघा, दहा ग्रॅम सोन्याची किंमत आता लेटेस्ट अपडेट आलेली आहे. दहा ग्रॅम सोन्याची किंमत आणि एक ग्रॅम सोन्याची किंमत पण सांगतो. दहा ग्रॅम बावीस कॅरेटमध्ये दिलेलं आहे, इकडे चोवीस कॅरेटमध्ये दहा अठरा कॅरेटमध्ये. आपण फक्त चोवीस कॅरेट शुद्ध सोनं संदर्भात इथे अपडेट बघणार आहोत. हे बघा, दहा ग्रॅम सोन्याची किंमत तुम्ही बघू शकता चोवीस कॅरेटमध्ये एक लाख तेवीस हजार सहाशे साठ रुपये सोनं गेलेलं आहे दहा ग्रॅममध्ये. आणि एक ग्रॅममध्ये सोन्याची किंमत आपण जरी बघितली तर एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत बारा हजार तीनशे सहासष्ट. मी तुम्हाला बोललो ना, बारा हजार तीनशे सहासष्टबद्दल पण तुम्हाला अपडेट मिळेल बहिणींनो. तर सोन्याचे भाव आहेत ते, एक ग्रॅम सोन्याची किंमत झालेली आहे बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये. आलं तुमच्या लक्षात? आणि दिवसेंदिवस सोन्याचे भाव वाढत आहेत आणि ते आपण सर्वजण बघतच आहोत. बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये सोन्याचे भाव गेलेले आहेत. सोनं फार महाग होत चाललेलं आहे. ठीक आहे, ही अपडेट सोन्यासंदर्भात होती. तर बारा हजार तीनशे सहासष्ट हे बघा तुम्हाला अपडेट मी दिली. तीन हजार रुपये वाटपबद्दल लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट दिली. बारा हजार तीनशे सहासष्ट रुपये संदर्भात पण मी तुम्हाला अपडेट दिली. म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला दिले आहेत. के वाय सी संदर्भात के वाय सीमध्ये महत्त्वाचा निर्णय त्याबद्दल पण अपडेट मी तुम्हाला दिला आहे. सर्व गोष्टी एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगितलेल्या आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही. फक्त आपल्या चॅनलवर ज्या बातम्या आहेत एज्युकेशन पर्पजनुसार आपल्या चॅनलचे व्हिडिओ असतात हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. यूट्यूब टीमला पण माहीत आहे. आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. फक्त एज्युकेशन पर्पजनुसार व्हिडिओ बनवले जातात. ठीक आहे, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा.